नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आपण ऍसिड मधून नळ्या काढल्या होत्या ना, तर नळ्या वळताना आपल्या इथं जे स्मार्ट नेपियर होतं त्याच्यावरती सगळं ऍसिड सांडलेलं होतं आणि ते स्मार्ट नेपियर पूर्ण असं पिवळं पडलेलं होतं. म्हटलं कसं आत्ता जर ते नीट नाही केलं तर परत आपल्याला जूनमध्ये चांगलं बेणं वगैरे येणार नाही, कारण एवढ्याच प्लॉटला पाणी टिकणार आहे. तर त्याच्यामुळं <laughs> माझा तर काही हात लागला नाही, एकच सरी राहिली आहे. तृप्तीच्या पप्पाने बघा कसं क्लीन केलंय सगळं, पार बुडका बसून.
आणि मंडळींना पण सांग, उभ्या पिकामध्ये सांग,
काय ते
म्हणजे असं बारका पीक जर असेल ना, ऍसिडच्या नळ्यांचा प्रयोग जर करत असेल तर पिकात करू नका, खाट्या रानात करा, कारण जास्त स्ट्रॉंग झालं ऍसिड.
हा <laughs> आता आपलं थोडं होतं
आपल्याला तसं हे तोडूनच टाकायचं होतं परत दुसरं बेणं तयार करायला, पण त्याचे पानं तर मिरा 71 मारल्यापेक्षा जबरदस्त जळली होती, फेकली ती आता इकडेची.
हे बाई सगळे टाकून दिले. आता एवढी एकच सरी राहिली होती. मग तृप्तीश पप्पा म्हटले ही पण सरी तोडून टाकू. त्यांना म्हणलं चला मी येते आज तुम्हाला मदतीला. त्यांना कायला सगळं मी साफ केलं आणि मग आता एक सरी काढू लागायला येऊ राहिली, तर ते काही काढू राहिले. तुम्ही इथे करा तर मी आलेच 2 मिनिटं. परवा दिवशी एका झाडाला तुतीच्या आहे ना बारीक बारीक चेऱ्या पाहिल्या होत्या मी, त्याला लाल लाल होत्या तेव्हा पण लाल लय आंबट लागत. चला मंडळी, आधी थोड्याशा चेऱ्या खाऊन घेते आणि मग तृप्तीच्या पप्पांना मदत करायला जाते. हे पहा, अगं बाई, हा झाल्या झाल्या काळ्या काळ्या. हा वा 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 वा, असं वाटत जसा काळ्या द्राक्षाचा घडच आहे. दिसला का पण मंडळी? दिसला दिसला बाई, ते के बाई ते के. अगं बाई बाई, बरंच काळ्या झाल्या. अनुष्का दिदी आलीच नाही काढायला. चला आता एकदा काढून घेते. हे पहा मंडळी, आपली काळी काळी तुतीची चेरी. आवडते का तुम्हाला खायला? मला तर लय आवडती. तृप्तीच्या बाप्पांचं चालू पण झालंय.
मंडळी दाखव ना, पण 10 गुंठ्यामध्ये कोणते कोणते प्रकार लावेले, म्हणजे जेणेकरून आपल्याला उन्हाळ्यामध्ये पाणी जरी कमी पडलं आणि आपल्याकडे सगळे बेणे जरी जळले तरी आपल्याकडे 10 गुंठ्यामध्ये
तर एका प्लॉटमध्ये, एकाच प्लॉटमध्ये दोन्ही तिन्ही प्रकार शिल्लक आहेत, 4 तुती धरून.
4 प्रकार आहे. हा, हे स्मार्ट नेपियर, तुती
चला मंडळी, मी तुम्हाला दाखविते आपल्या 10 गुंठ्यामध्ये ह्या आपले 4 प्रकार कोणते कोणते येते
आणि का लावेली ते पण,
ते पण सांगते ना.
कारण उन्हाळ्यामध्ये पाणी नाही राहिलं तर सगळं जळू शकतं.
तर मंडळी चला मी तुम्हाला दाखवते आपल्या ह्या 10 गुंठ्यामध्ये कोणते कोणते प्रकार आहे. महत्वाचं म्हणजे असं आहे की इथून पुढे आता आम्हाला पाणी कमी पडतं आणि प्यायला पाणी काढल्यानंतर उन्हाळ्यामध्ये आमचं हे 10 गुंठे जगणार आहे त्याच्यावरती. तर निदान हे 10 गुंठे जगलं पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही याच्यामध्ये तिन्ही पण प्रकार ठेवलेले आहे, चारही प्रकार तुती धरून, जेणेकरून आम्हाला जूनमध्ये ज्यावेळेस बेणे विक्रीला सुरुवात होईल तर त्यावेळेस आम्हाला बेणं जे आहे ते उपलब्ध राहील या ठिकाणी. तृप्तीश पप्पांचं चाललंय आता, ते म्हणले एकच सरी आहे, कशाला एवढं मी केलं आणि एवढ्या एवढ्यासाठी काय तो हात लावी ती, <laughs> मीच घेतो पूर्ण काढून. तर तू मंडळींना दाखव आपल्या 10 गुंठ्यामध्ये कोणतं कोणतं नेपियर आहे. तर हे पहा, ह्या बाजूला आपण ऑस्ट्रेलियन रेड नेपियर जे आहे ते लावलेलं आहे. हे पहा, या 10 गुंठ्यामध्येच आपण एक 6 ते 7 सऱ्या या ठिकाणी ऑस्ट्रेलियन रेड नेपियरच्या लावलेला आहे. त्याच्या शेजारीच हा जो प्लॉट आहे हा आपला आहे 4G bullet super नेपियरचा. आता सध्या आपली बेणी कटिंग जी आहे ती याच्यातूनच चालू आहे. याच्यानंतर जी कटिंग येणार आहे जून महिन्यामध्ये ती आपण पाण्याला दम धरून राहण्यासाठी इथं दोन्ही तिन्ही प्रकार या 10 गुंठ्यामध्ये आपण लावलेले आहेत. हे पहा, इथं आहे 4G bullet super Napier, ही आपली दुसरी व्हरायटी आहे. आणि तिसरी जी व्हरायटी आहे ती आहे इंडोनेशिया स्मार्ट नेपियर, जे की आपलं या ठिकाणी होतं. हे पहा, इथं तृप्तीचे पप्पा जे खराब झालेलं होतं ते काढून टाकताय तोडून. इथं आपला इंडोनेशिया स्मार्ट नेपियरचा प्लॉट होता एवढा. किती साऱ्या होत्या इकडे ह्या? 3 आणि 3 6, ह्या पण 7च साऱ्या होत्या. हे पहा मंडळी, हा जो विहिरीच्या इकडचा भाग आहे हा सगळा स्मार्ट नेपियरचा होता. आणि विहिरीच्या त्या बाजूला मी तुम्हाला दाखवत असते नेहमी तुती, आपली V1 तुती, तर त्याचा पण आपण या बाजूला 6 ते 7 सऱ्यांचा प्लॉट आपण या ठिकाणी लावलेला आहे. हे पहा, तर याचं पण जूनमध्ये चांगलं बेन येण्यासाठी मागच्या महिन्यातच तृप्तीच्या पप्पांनी खालून सगळे खोडं जे आहेत ते बुडकापासून कट केले होते आणि एकदम मस्त छान त्याला एकच रेन पाईपमध्ये टाकलेला आहे, जेणेकरून दोन्ही पण बाजूला पाणी व्यवस्थित पुरेल ह्या मापामध्ये. तर प्यायला पाणी चालू केल्यानंतर एक अर्धा तास चांगलं त्याला पाणी बसतं. ज्यावेळेस पाण्याची आवश्यकता नसते त्यावेळेस आम्ही कॉक वगैरे त्याचा बंद करून ठेवतो. हे पहा, इथं रेन पाईपाचा डायरेक्ट मेन पाईपलाईनला त्यांनी कॉक बसवलेला आहे. हे पहा, आता सध्या त्याला पाण्याची गरज नाही, खाली ओल आहे त्याच्यामुळे त्याचा कॉक बंद करून ठेवलेला आहे. तर हे जे 4 नेपियर आहेत हे आपण एकाच प्लॉटमध्ये लावलेले आहेत, जेणेकरून बाकीच्या प्लॉटला जरी आपलं पाणी भरणं झालं नाही तर प्यायला पाणी काढल्यानंतर आपण ड्रिपचे जे कॉक आहेत ते या 10 गुंठ्यावरती चालू करून देतो. त्याला चांगलं पाणी बसतं बऱ्यापैकी उन्हाळ्यामध्ये आणि जूनमध्ये आपल्याला हा प्लॉट जो आहे तो विक्रीसाठी बेणं अवेलेबल होऊन जातो.
आता हे सुपर नेपियर पण तोडायचंय.
हे ना, हा आता मग ते वाढलं ना, आता हे जूनमध्ये ठेवून, जून महिन्यापर्यंत ठेवून चालणार नाही
आता हे जर जूनपर्यंत ठुलं, जूनपर्यंत ठुलं तर याचे निभराट होऊन जाईल.
आणि खोडके होऊन जातील त्याच्या,
आता पुढचे किती अजून 4 महिने जायचे.
गाया खाणार नाही आणि बेण्याला चालणार नाही.
हे आता हे तोडून घेतलं म्हणजे 4 महिन्यापर्यंत ओके मध्ये येऊन जाईल असं.
हा हे पहा, आता याचं आपण बघू, बेण्याला गिऱ्हाईक असलं तर ठीक आहे, नाही तर आम्ही त्याच्या परत एकदा बॅग भरणार आहे, जेणेकरून आता आम्ही जर बॅग भरल्या तर हा चारा व्हायला पण जाणार नाही आणि आमचा उन्हाळा जो आहे उन्हाळ्यामध्ये आम्हाला चाऱ्याला इकडे इकडे वन वन पण करावी लागणार नाही. कारण मध्यंतरी आपण ह्या प्लॉटची ज्या 4 ते 6 बॅग भरल्या होत्या ह्या आणि त्या बाजूचा प्लॉट मिळून 6 बॅग आपल्या भरल्या होत्या, तर त्या आम्हाला आत्तापर्यंत गेल्या आहेत मिनिमम 2-3 महिने गेले ना, 3 महिने आपल्याला त्या नेपियरच्या बॅग गेलेल्या आहेत. तर मिनिमम आमची अशी अपेक्षा की याच्यामध्ये 1 ते 2 बॅग जरी भरल्या तरी थोडासा चाऱ्याला आम्हाला हातभार लागेल. तर बेणं जरी नाही गेलं तरी एक 8-10 दिवसामध्ये आमचं चाललंय प्लॅनिंग, त्याला कटिंग करून त्याच्या बॅग भरून घ्यायच्या, जेणेकरून पाणी कमी पडायच्या आत 1-2 चांगलं पाणी बसून गेलं तर मग नेपियर जे आहे ते जळणार नाही, व्यवस्थित ते उतरेल आणि गायांना पण चारा मुबलक होऊन जाईल.
चला मंडळी, हे पहा ही सरी झाली तोडून. एवढं वजन चाललंय घरी, वजन टाकून लवकर या.
हा.
अजून जरा म्हणलं उजाड आहे इथं, जरा सऱ्यांमधला गबळ काढायचं राहिलंय. तृप्तीश पप्पांना म्हणलं या परत थोडंसं गबळ काढू ते आणि मग जाऊ घरी.
हे बघा मंडळी, आपलं नेपियर गवत जास्त दिवस टिकण्यासाठी आणि जास्त दिवस चालण्यासाठी सऱ्या कशा साफसुथऱ्या ठेवाव्या लागायच्या. आपल्या दोन सऱ्या तोडून झाल्या का लगेच दोन सऱ्या साफ करून घेतल्या पाहिजे अशा गवत बिवत पाचट बिचट सगळं. म्हणजे काय होतं, नेपियर गवताची आहे ना बुडकं खराब होती नाही, नाही तर या पाचटामध्ये त्याला लागायची उदई आणि उदई लागून बुडकं सडा त्या. आता काही जणांचं म्हणणं राहतं हे पाचट पडलं का त्याचं खत होतं, पण ते खत करायच्या नादात आहे ना उदईचं प्रमाण वाढतं, त्याच्यामुळे या सऱ्या साफसुथऱ्या ठेवावं लागायच्या. हे बघा आता आमच्या मॅडम कशा साफ करते
इथं वायर आहे ना,
बाहेर आहे तिथं. चल तू हे कर, मी गबळ उचलून नेऊन नेऊ टाकीतो.
गोळा करून देते ना दोन दोन.
वायरीला जप, वायरीला जपून इथं वायर आहे,
हा बघितली ना.
नाही तर घे ना वायर ओढून. नाही ना
<laughs> हो डोळे माझे बट्ट नाही मग
बटन नाही डोळे का, गवत बिवत काढून घ्या.
गवत काढलंय, पाचट काढलंय.